दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या पाथर्डी फाटा परिसरात सलग दोन दिवसात झालेल्या दुर्दैवी अपघातात दोन दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातांचे कारण बनले आहे रस्त्यांवरील अतिक्रमण, अनधिकृत पार्किंग आणि वाहतुकीतील कोंडी. सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता सिडको हॉस्पिटल चौकात आयशर ट्रकने दुचाकीस्वार अरुण सुरेश राजगुरू यांना जोरदार धडक दिली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर रोजी पाथर्डी फाट्याजवळील उड्डाणपुलाखाली ऑक्सिजन टँकरने एम एच शून्य चार एल ई त्र्याहत्तर त्रेपन्न दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत पिंपळगाव खांबेतील पस्तीस वर्षीय बाजीराव जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. अतिक्रमण आणि वाहतुकीच्या व्यवस्थापनातील दुर्लक्षामुळे या अपघातांची संख्या वाढते आहे. Nashik महापालिका आणि वाहतूक पोलिसांकडून यावर कारवाई कधी होणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय. वाहतूक अधिक सुरक्षिततेची गरज आहे, अन्यथा अजून किती बळी जातील हे देवच जाणे. आता तरी मनपा याकडे लक्ष देईल का, की अजून अनेकांना आपले जीवाचे बळी द्यावे लागतील? प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.